श्री महालक्ष्मी व्रताची कथा. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध ना नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी कहाणी द्वापारयुगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सूर्यचंद्रिका. राणी रूपानं सुंदर होती, सुलक्षणी होती. पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती. सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आलं राणीला भेटावं. आपण राजाच्या राजप्रासादी राहावे. त्याने राजा आणखी सुखी होईल. प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटके वस्त्र ल्याले. आधारासाठी काठी घेतली. काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू? कुठून आलीस? काम काय काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? खाय काय हवं आहे तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात. सांगायला गेले तर त्या मला रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील. तू इथेच थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून भांडणे होत. नवरा तिला मारहाण करीत. त्रासाला कंटाळून ती घर सोडून गेली. जंगलात भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला दया आली. मी तिला ऐश्वर्य संपत्ती देणारे व्रत सांगितले. तिने ते व्रत केले. महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. घर समृद्ध झाले. आनंद भरला. तिच्या मृत्यूनंतर दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी ती राणी झाली. देवीच्या कृपेने राणीपदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. दास दासीने म्हातारीला पाणी दिले. नमस्कार केला. मला सांगाल ते व्रत मी करीन नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रत माहिती सांगितली. तेवढ्यात राणी बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहून ती संतापली. उर्मटपणे म्हणाली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून. राणीने म्हातारीला तिथून घालवून दिले. ती म्हातारी महालक्ष्मी होती हे राणीला कळले नाही. राणीचा उर्मटपणा पाहून देवी निघाली. तेवढ्यात शांबाला धावत आली. म्हातारीला नमस्कार करत म्हणाली, आजी रागावू नका. आई चुकली, तिच्यासाठी क्षमा करा. मी पाया पडते. राजकन्येचे बोलणे ऐकून देवीला दया आली. शांबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता.
दासीने व्रत केले, तिची स्थिती सुधारली. शांबालेने भक्तिभावाने व्रत केले, उद्यापन केले. देवी देवी प्रसन्न झाली. लग्न झाले. मालाधराशी राजवैभव मिळाले. सुख समाधान घरात आले. इकडे राणी राजाला वाईट दिवस दिसू लागले. राज्य गेले, वैभव संपले, दारिद्र्य आले. चिंता वाढतच गेली. राजाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे. राजा मुलीकडे गेला. थकून नदीकाठी बसला. दासीने त्याला ओळखले. राजवाड्यात नेले. मानसन्मान झाला. काही दिवस राहिला. परत जायचे सांगितले. जावयाने संमती दिली. शांबालेने हंडा भरून धन दिले. घरी आल्यावर हंड्यात कोळसे होते. महालक्ष्मीची अवकृपा होती. दुःख वाढत गेले. राणी त्रस्त झाली. काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. शांबालेने महालक्ष्मी व्रत केले. आईकडूनही करवून घेतले. सूरजचंद्रिका परत नगरात आली. तिने व्रत केले आणि पूर्वीचे ऐश्वर्य तिला प्राप्त झाले. काही दिवसांनी शांबाला माहेरी आली. बा बापाला कोळसे दिले आणि मला काही नाही हा राग सूरजचंद्रिकेच्या मनात होता. शांबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान केला. परंतु आईवर न रागावता ती निघाली. निघताना तिने थोडे मीठ बरोबर घेतले. राजगृही आल्यावर पतीने विचारले विचारले माहेराहून काय आणलेस? ती म्हणाली, राज्याचे सार. त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला अळणी जेवण दिले.
त्याला सर्व फिके वाटले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. मीठ घातल्यावर जेवण रुचकर लागले. ती म्हणाली, हेच ते राज्याचे सार. नवऱ्याला तिचे म्हणणे पटले. दोघेही आनंदाने जेवले. जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्यांच्यावर देवीची कृपा होते. सुख, समृद्धी, शांती लाभते. मनोरथ पूर्ण होतात. जशी मिठाची किंमत तशी देवीची कृपा. व्रत श्रद्धेने करा. श्रीमंती आली तरी अहंकार नको. महालक्ष्मी नेहमी पाठीशी राहते. महालक्ष्मीची ही कथा सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम शांती शांती.